मित्रांनो, नमो शेतकरीचा 6वा हप्ता जे काय शेतकऱ्यांचा बाकी आहे ते शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे व नेमका शेतकऱ्यांना किती मिळणार आहे, 2000 मिळणार आहे का 3000 रुपये मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसान योजनेच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजना राबवली जात आहे व तसेच ज्या ज्या शेतकऱ्यांना PM किसानचे 6000 रुपये वार्षिक लाभ मिळतो त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे मागील 5 हप्ते वार्षिक लाभ 6000 रुपये मिळाला आहे. म्हणजे की या दोन्ही योजनेपासून तुम्हाला 12,000 रुपये असा वार्षिक लाभ मिळत होता. पण शेतकरी मित्रांनो, मागील काळात विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान जे काही नमो शेतकरी योजना आहे तिच्यामध्ये काही वाढ करण्यात येईल अशी जाहीर आवाहन दिले होते व तसेच येणाऱ्या काळात तुम्हाला जाहीर आवाहन म्हणजे की जे काही नमो शेतकरी व PM किसान योजनेमध्ये 5000ची वाढ करण्यात येईल असे सांगण्यात आले होते. तर शेतकरी मित्रांनो, समजा त्यांनी पाहून घेऊया की तुम्हाला येणारा 6वा हप्ता किती मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला माहीत आहे इथून मागे जे काही तुम्हाला 5 हप्ते मिळालेत ते तुम्हाला 2-2 हजार रुपयाचे मिळालेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, जो काही हे 6वा हप्ता येणार आहे तो तुम्हाला कदाचित 3000 रुपयाचा येऊ शकतो. कारण की शेतकरी मित्रांनो, राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी जे काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घोषणा दिल्या त्यानंतर एका पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले होते त्यांच्याद्वारे की आम्ही या दोन्ही योजनेमध्ये 6000ची मोठी वाढ करणार आहेत. म्हणजेच की दोन्ही योजनेमध्ये तुम्हाला 6000 रुपये पाहायला मिळणार आहेत. तर अशा प्रकारची माहिती सांगण्यात आली होती. तर तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेमध्ये 3000ची वाढ करण्यात आली तर तुम्हाला वार्षिक म्हणजे की पुढचा हप्ता येणार आहे जो तो तुम्हाला 3000 रुपयाचा मिळणार आहे आणि इथून पुढे जे काही हप्ते येतील ते 3-3 हजारचे मिळणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला वर्षाला 9000 रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारची वाढ होऊ शकते. पण शेतकरी मित्रांनो, जर वाढ नाही झाली तरी पण तुम्हाला 2000 रुपये तर मिळणार आहेत नमो शेतकरीचे 6वा हप्ता. त्याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना 5वा हप्ता मिळाला नाही त्यांना पण या 6व्यासोबत 5वा मिळणार आहे, जर तुम्ही अद्याप KYC बंधनकारक केली नसेल तर. व तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की जे काही आता राहिला विषय की आपला नमो शेतकरीचा 6वा हप्ता कधी येणार, तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याच्या 5 तारखेला जे काही PM किसान योजनेचा हप्ता आहे तो पडणार आहे. त्याचबरोबर आपला नमो शेतकरीचा पण हप्ता मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, दोन्ही हप्ते मागील जे काही नमो शेतकरीचा 6वा आपला 5वा व PM किसानचा 18वा संघच मिळाले होते. त्याचप्रमाणे आता दर 4 महिन्याला तुम्हाला हे दोन्ही संघच मिळणार आहेत. म्हणून येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात 5 तारखेपासून तुम्हाला नमो शेतकरी व PMचे दोन्ही बी हप्ते तुम्हाला मिळून जातील. अशा प्रकारची अपडेट होती. व ते शेतकरी मित्रांनो, बरेचसे यूट्यूबवर माहीत आहेत की आज मिळेल उद्या मिळेल, हे समजा फेक बातम्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की दर 4 महिन्याला आपल्याला हप्ता मिळतो. तर आता नमो शेतकरी व PM किसान हे मागील ऑगस्ट 5 महिन्या म्हणजे 5 तारखेला ऑगस्ट महिन्यात 2024ला मिळाले होते. तर तुम्हाला येणारा हप्ता फेब्रुवारी 5 तारखेच्या समोर वितरण होऊ शकतो, अशी ही माहिती वर्तमानपत्राद्वारे दाखवण्यात आली आहे व ही माहिती खरी आहे. असे बरेचसे यूट्यूबर आहेत की आज मिळणार, 8 दिवसांत मिळणार, 5 दिवसांत मिळणार, जानेवारी महिन्यात मिळणार, हे समजा फेक बातम्या आहेत. तर अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.